नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गोदावरीच्या काठावर शहर बसलेलं आहे. गोदावरीला येऊन मिळणारे अनेक नाले, दुर्दैवानं अनेक नाल्यांवर अतिक्रमण झालेलं आहे. परंतु ज्यांना BSUPच्या योजनेमध्ये घरं मिळाले नाहीत, दीनदलित आणि दुबळे जे गरीब माणसं आहेत ते अनेक या नाल्यांच्या काठावर, नदीच्या काठावर राहतात आणि अशा वेळेस त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं. जे काही त्यांचं साहित्य होतं सर्व साहित्याची नासधूस झाली, अन्नधान्य त्यांच्याकडे नाहीये. आणि अशा वेळेस नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं एक मदतीचा आधार म्हणून एक 5 दिवसाचा शिधा शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वत्र वाटप करत आहोत.
जिल्ह्यात एकंदरीत पूरग्रस्त झालेले आहेत. शासनाकडे आणि सरकारकडे आपण काय पूरग्रस्तांना?
सरकारकडे एवढीच मागणी आहे की तातडीनं पंचनामे हे सुरू झाले पाहिजेत आणि खरे जे पूरग्रस्त आहेत, जे शेतकरी आहेत, ज्यांची पिकं पाण्याखाली गेलेले आहेत, त्यांना ताबडतोब हा आधार मिळाला पाहिजे, त्यांना तातडीची मदत मिळाली पाहिजे. या संदर्भामध्ये शासनाकडे माझी मागणी
शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्ण खरडून गेल्यात, माती सगळी खरडून गेली आहे आणि त्यातल्या त्यात धर्माबाद तालुक्यात कुठलाही लोकप्रतिनिधी असेल किंवा मंत्री असतील, कोणीही तिकडं भेट द्यायला गेले नाही किंवा त्यांचं सांत्वन केलं.
आहे. धर्माबाद असेल, नायगाव असेल आणि गोदावरीचा काठ असेल, असना असेल, लेंडी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे नुकसान झालेलं आहे आणि प्रत्येक आमदार स्वतः जाऊन तिथे फिरत आहेत आणि परवा सर्व आमदार माननीय मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत आणि नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आणि जे काही पूरग्रस्त आहेत, मागील वर्षी पण पूर आला होता, त्यांचे पंचनामे केले, पण असे हजारो लोक नांदेड शहरामध्ये त्यांना सुद्धा ती भरपाई मिळाली नाही. ती तातडीनं भरपाई दिली तर खऱ्या अर्थानं त्यांच्या संसाराला आधार लागल्यासारखं होईल.
हो, आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न आहे, त्यांना अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही. परत हे आत्महत्या संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे. काय सांगू?
त्यांना पीक विम्याच्या संदर्भामध्ये माननीय कृषी मंत्री यांना विनंती केली आहे की तातडीनं आपण बैठक घेऊन तातडीनं पीक विमा कसा देता येईल या संदर्भामध्ये त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. या आठवड्यामध्ये निश्चित त्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये ते बैठक लावून ती मागणी पूर्ण करतील.
हिंदी घ्यायचं आहे?
त्या दिवसापासनं जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं थैमान घातलं होतं आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला होता. तर नांदेड शहर हे गोदावरी नदीच्या काठी असल्यामुळे अनेक घरामध्ये पाणी गेलं होतं आणि बऱ्याच लोकांचा संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झाला होता. अनेक लोकांचं अन्नधान्य वाया गेलं, कुजून गेलं, लोकांचे कपडा नुकसान झालं, अनेक जीवनावश्यक वस्तूंचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने हेमंतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून जे काही ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं होतं, अशा गरजू लोकांना किटचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. किमान 5-10 दिवसाचं अन्न त्याच्यामध्ये आहे आणि त्यांना कुठेतरी आधार आपण दिला पाहिजे ही भूमिका घेऊन शिवसेना नेहमीच या ठिकाणी काम करत असते आणि त्याच अनुषंगाने आज सुद्धा आपण पाहताय की हजारो किटचं वाटप आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी करता.